श्री स्वामी समर्थ. बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे. हा संदेश ऐकणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, खूप गरजेचे आहे. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझ्या जीवनातून कोणत्या नकारात्मकतेचा अंत होणार आहे ते आज आम्ही तुला सांगणार आहोत. तुझ्या जीवनात खूप काही नवीन बदल आता घडणार आहेत, त्यामुळे या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तू तुझ्या आयुष्यात घडून गेलेल्या घटनांना पुन्हा पुन्हा आठवून स्वतःला नेहमी त्रास करून घेत असतोस. आम्हाला माहिती आहे की तुझ्यासोबत जे घडले ते खूप वाईट घडलेले आहे. पण बाळा, घडलेल्या गोष्टींना आठवून फक्त दुःख आणि त्रासच मिळत असतो. म्हणून त्या गोष्टींकडे पाठ फिरवणे हेच योग्य असते. त्या गोष्टी आठवून तू नकारात्मकतेच्या जाळ्यात एवढी अडकतेस की त्या वाईट आठवणीतून तुला बाहेर येऊ नये असेच वाटत असते. तू त्या गोष्टींमध्ये एवढी स्वतःला झोकून देत असतेस की तुझ्या आजूबाजूला काय चाललेले आहे ते तुला कळत देखील नाही. बाळा, घडून गेलेल्या घटना आणि घडून गेलेली वेळ यात कधीच बदल घडू शकत नाही. त्यामुळे त्या घडून गेलेल्या गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बाळा, का एवढा तू उदास होत असतोस? का एवढे प्रश्न, चिडचिड, त्रास तू स्वतःला करून घेत असतोस? जरा आजूबाजूला नजर फिरवून तरी बघ, तुझ्यासारखे इथे कोणीच नाही. तू खूप खास आहेस, सगळ्यांपेक्षा वेगळा आहेस. तुझ्या चेहऱ्यासारखेच तुझे हृदय देखील खूप स्वच्छ आणि निर्मळ आहे. म्हणून तर तू माझा आवडता भक्त आहेस. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस, सगळे तुझ्या मनासारखेच होणार आहे. बाळा, जे घडलेले आहे ते बदलता येत नाही आणि जे काही तुझ्या आयुष्यात घडले ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडलेले आहे हे लक्षात घे.
पण बाळा, तुला ते आता नाही समजणार, पण एक दिवस नक्कीच समजेल. सगळ्या गोष्टींची चिंता तू करत बसू नकोस. तुझ्या ज्या काही चिंता आहेत, ज्या काही काळजी आहेत, त्या सर्व आमच्या चरणांवर सोपव. तुझ्या त्या काळजीचे, तुझ्या त्या चिंतांचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू फक्त आनंदी राहा. बाळा, एवढा पण कमजोर बनू नकोस की कोणीही येऊन तुला दुखवून जाऊ शकेल. एवढा खंबीर बन की कोणी कितीही तुला तोडण्याचा, तुला दुखावण्याचा प्रयत्न करू दे, त्यात तो अयशस्वीच झाला पाहिजे. बाळा, एकटे राहायला घाबरू नकोस, कारण या मतलबी जगात तू कितीही कसेही चांगले वागलास किंवा या जगाला तू कितीही चांगले दिलास तरी सगळे शून्यच असते. स्वतःवर फक्त प्रेम कर. तुझ्या एकटेपणाला तुझी ताकद बनव, तुझी कमजोरी कधीच बनून देऊ नकोस. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की तू एकटा नाहीस. ही तुझी आई तुझ्या पाठीशी नेहमी आहे, तुझ्यासोबत नेहमी आहे. बाळा, आम्ही तुला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुझ्या आजूबाजूलाच असतो. तुझ्याकडे आमचे पूर्ण लक्ष असते. तू फक्त तुझ्या अंतरात्म्याच्या नजरेने तुझ्या या आईला बघण्याचा प्रयत्न कर. तुला तुझ्या जवळच आम्हाला तू बघशील. बाळा, तुझ्या अंतरात्म्यापर्यंत तुझ्या या आईची हाक जाते का? जर माझी हाक तुझ्या अंतरात्म्यापर्यंत जात असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, वेळ ही दिसत नसते, पण खूप काही दाखवून देत असते. तुमचे कोण आहे आणि परके कोण आहेत हे वेळच तुम्हाला दाखवत असते. जीवनाच्या प्रवासात तुला खूप लोक भेटतील, त्यामुळे कोणाशी कसे वागायचे, कसे बोलायचे हे तुला समजले पाहिजे. बाळा, लगेचच कोणावरही विश्वास ठेवू नकोस. तुझ्या भोळ्या स्वभावाचा सर्वजणच फायदा उठवतात, त्यामुळे खूप विचारपूर्वकच वागण्याचा, बोलण्याचा प्रयत्न कर, कारण ही स्वार्थी दुनिया आहे. इथे कोणीही त्याच्या स्वार्थाशिवाय साधे बोलतही नाही.
बाळा, तुझ्या मनात चाललेल्या त्या नकारात्मक वादळांना शांत करण्याचा प्रयत्न कर, कारण हे नकारात्मकतेचे वादळ एवढे भयानक असते की ते वादळ जर आयुष्यात शिरले तर पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकत असते. म्हणून तुझ्या भावनांवर संयम ठेव. घडून गेलेल्या गोष्टींना पूर्णपणे विसर आणि पुढे काय करायचे आहे याकडे लक्ष दे. बाळा, तू मार्ग शोधण्याचा पहिला प्रयत्न तरी करायला चालू कर. जोपर्यंत तू प्रयत्न करायला चालू करणार नाहीस तोपर्यंत आम्ही तुझी मदत कशी काय करू शकणार? भूतकाळाच्या वाईट आठवणीत फक्त दुःख आणि त्रासच असते, त्यामुळे त्यांच्याकडे पूर्णपणे पाठ फिरव. मागे वळून अजिबात पाहू नकोस, कारण तुझ्यासमोर तुझ्यासाठी एक नवीन मोठी संधी तुझ्यासाठी चालून येत आहे. त्या संधीचे सोने कर आणि तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा मिळवून दे. जोपर्यंत तू तुझा पहिला दरवाजा बंद करणार नाहीस तोपर्यंत तुझ्यासाठी दुसरा दरवाजा कसा काय उघडणार? म्हणून घडलेल्या गोष्टींवर पाणी सोडून देण्यातच खरा शहाणपणा आहे आणि नवीन येणाऱ्या आयुष्याचा तू खूप आनंदाने स्वीकार कर. तुझ्या जीवनात येणाऱ्या या चमत्काराचा तू आनंदाने स्वीकार कर. बाळा, तुझ्या जीवनात तुझ्या प्रगतीत आडव्या येत असलेल्या त्या वाईट आठवणींचा, त्या नकारात्मकतेचा, त्या वाईट विचारांच्या सावलीचा अंत आता होत आहे. तुझ्यात खूप सारे चांगले बदल आता घडणार आहेत. तुझ्या समोर उभ्या असलेल्या संधीमुळे तुझे जीवन खूप सुखमय, आनंदी आणि यशस्वी बनणार आहे. बाळा, तुझ्यासोबत हा एवढा मोठा चमत्कार तुझ्या आयुष्यात घडत आहे कारण तू खूप पवित्र, साफ मनाची व्यक्ती आहेस. तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, त्यामुळे तुला न्याय मिळवून देण्यासाठीच हा चमत्कार तुझ्या आयुष्यात घडत आहे. बाळा, आता तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. तुझ्या आत्मविश्वासात खूप वाढ होणार आहे. त्यामुळे आता इथून पुढे नेहमी सकारात्मकच विचार करायचा, म्हणजे सर्व तुझ्यासोबतही सकारात्मकच घडेल.
बाळा, आता रडायचे नाही, काळजी करायची नाही, निश्चिंत राहा. तुझ्या काळजीचा, तुझ्या नकारात्मकतेचा शेवट आता होत आहे आणि भिवू नकोस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, तू एकटी नाहीस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे हा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.